समिती हे घेतली जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले काय नोंदीच्या अडचणी आहेत प्रमाणपत्र देण्यास सूचना केलेल्या सोडून तुमच्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी आमंत्रण होतं पण तुम्ही दिसत शिष्टमंडळ आलं नाही आमचं म्हणणं काय शिंदे समितीकडे आमचं मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाही शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रुसवा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्ड मधून नोंदी शोधून काढाव्यात ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं हो? आणि त्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्याला व्हॅलिटी देण्यात यावी आणि त्यांनी जे काय काम केलंय त्याचा आवाज सरकारला सादर तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आवाज सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुटलं नाही आमचं काम आता सरकार पासून मराठा आणि कुंडी एके हा जे आर तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख नोंदीचा आवाज राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅझेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समितीचा अभ्यास करते आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गवर्नमेंटचं गॅझेटियर देणं शिंदे समितीनं सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं ते एक मिनिटात अहवाल देतील आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला अहवाल देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्यात त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जाऊ आमचं काही जाणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी असतं कोण देत नाही okay. संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार हे देत नाही परत ज्या नोंदी त्याचे कुंडी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय येते ते येत मग मग जाणून बुजून चाले समिती तर नोंदी शोधत नसले तर त्यांनी शोधावं एवढं सांगायसाठी तर जावं का जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही कुठं काम करा शिंदे समितीने किती एखाद्या घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यात द्यायचं नाही वाचून झालं ना धरले ते ज्या वेळेस त्याच्या तारदर साहेबच होत्या आधी त्यावेळेसच समितीत वाचून झालं होत त्याच वेळेस झालं होत आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट पडणी साहेब शासकीय नोंदी आहात दस्तऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं पोलीस नाही अडू शकत ते द्यायचं नाही म्हणले याला अडमुटी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणा त्यांना म्हणा हो मागण्या मान्य करा आमच्या त्यांच्या हातात येतात सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारची पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे का शिंदे समितीकून जर काही आडमुठेपणाची भूमिका सरकारनं केली नसती असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला गॅजेटियरचा तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार आठवड्या भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देते दुसरं जो तुम्ही अहवालात ठेवून लाखा नोंदीचा स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्यानंतर मराठा आणि कुणबी एक एक आदेश काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो करोड कोट्याचे केसेस केल्या देऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेल्या कुटुंबांचे पैसे रोखले नाव नावकऱ्या रोखल्या इतका द्वेष मला ठरविषयी मुख्यमंत्र्याला असावा इतका द्वेष शिंदे समिती आता पळती कुठे झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्याला सहाचं मदत वाटलं आताच कस काय शिंदे समिती नगर आली हो गुंबळ नाही आहे आम्हाला आताच कस काय आली इतक्या दिवसात दे। कोणती आली काय नादी लावायचं आम्हाला फडवणी साहेब आम्ही नादी लागत नाहीत तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं पुढे टाका सांगतो फडवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तावेज आहे गॅजेटेरियल त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून राहा लोक तुमचे पाठ थोपडतील आणखीन संधी गेले मी एकदा जर सत्तावीस अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो कोण आडित तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उत्साह लागतंय लोकशाहीच पर्याय ना शस्त्र उत्साहच लागत जे लोकशाहीचं शस्त्र आहे ते उत्साह लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण आढळत ते बघतो